नमस्कार, मी सुधा नरवाडकर, नांदेड. फेब्रुवारी महिन्यातील हा तिसरा शनिवार. एक उपक्रम म्हणजे विशेष शेर सादरीकरणाचा हा दिवस. प्रथम मी परिवारातील परिवाराचे सर्वेसर्वा आदरणीय gajhalguru pravinpujari sir, कुशल तंत्रज्ञ प्रणव बनसोडे आणि माझ्या सर्व गझलकार बंधू भगिनींना सस्नेह नमस्कार करून मी आज पाच शेर सादर करते आहे. हे शेर आहेत परिवारातील गझलकारा गझलकाराताई गझलकार व गझलकाराताई यांचे निवडक असे शेर, प्रत्येकी एक एक. बघूया. पहिला शेर घेतला आहे मी सिंधुताई बोदेले यांचा. वृत्त आहे अनलज्वाला. काय म्हणतात बघूया. जीवन म्हणजे बहु वादळे सुखदुःखाची, जीवन म्हणजे बहु वादळे सुखदुःखाची, पेलून त्या पुढे चालणे, पेलून त्या पुढे चालणे कर्म आपुले. पुन्हा ऐका. जीवन म्हणजे बहु वादळे सुखदुःखाची, पेलूनी त्या पुढे चालणे कर्म आपुले. छान जीवनाचं यथायोग्य वर्णन या शेरातून आपल्याला बघायला मिळतं. दुसरा शेर आहे निलिमाताई कदम यांचा, तोही अनलज्वाला वृत्तातील. त्या काय म्हणतात? लागे बांधे असतील खरे जन्मभराचे, लागे बांधे असतील खरे जन्मभराचे, म्हणून घडल्या भेटी गाठी तुझ्या नि माझ्या, म्हणून घडल्या भेटी गाठी तुझ्या नि माझ्या. आज हजारो कोट्यवधी माणसं अवतीभोवती असतात, पण जी माणसं आपल्या सान्निध्यात येतात, ज्यांच्याशी आपले नाते जुळते, त्यांच्याशी काहीतरी लागेबांधे गतजन्मीचे असणार आहेत आणि म्हणूनच या व्यक्ती आपल्या संपर्कात आलेले असतात आणि आपले त्यांचे मन जुळलेली असतात. खूप सुंदर. तिसरा शेर आहे किरणताई मोरे यांचा. वृत्त आहे आनंद कंद. त्या काय म्हणतात? स्वर्गात चांगला तो आहे खुशाल आता. वा. स्वर्गात चांगला तो आहे खुशाल आता, दुःखा सुखात त्याचे येणार नाव नाही, दुःखा सुखात त्याचे येणार नाव नाही. खूप छान. आणि पुढे अलकाताई यांचा शेर आहे. वृत्त आहे भुजंग प्रयात. तुझ्या त्या खळ्यांची नको याद देऊ, तुझ्या त्या खळ्यांची नको याद देऊ, हृदयातली स्पंदने जागविती. तुझ्या त्या खळ्याची नको याद देऊ, हृदयातली स्पंदने जागविती. प्रेमाचा अनुभव देणारा हा शेर आहे. खूप सुंदर अलकाताई. आणि शेवटचा शेर आहे डॉक्टर तरुजाताई भोसले यांचा. वृत्त आहे वनहरिणी. त्या काय म्हणतात? जावे त्याच्या वंशा तेव्हा उरी वेदना कळते आहे. जावे त्याच्या वंशा तेव्हा उरी वेदना कळते आहे. नसता केवळ दुबळ्यांचीही क्रूरच थट्टा ठरते आहे. जावे त्याच्या वंशा तेव्हा उरी वेदना कळते आहे. नसता केवळ दुबळ्यांचीही क्रूरच थट्टा ठरते आहे. क्रूरच थट्टा ठरते आहे. मला हे शेर आवडले, भावले, मी त्याचे सादरीकरण केलेले आहे. नमस्कार.